नमस्कार प्रेक्षक हो, माणूस आयुष्यभर देवाची उपासना करतो, मंदिरात जातो, मूर्तींना अभिषेक करतो, उपवास तपश्चर्या करतो आणि अनेक मार्गांनी मोक्ष शोधतो. पण तरीही काहींचं आयुष्य दुःख, संकट आणि अडचणींनी भरलेलं राहतं. मग प्रश्न पडतो, माझी भक्ती तर योग्य आहे ना, माझं जीवन का बदलत नाही? आज आपल्या समोर आहेत बाळू तुकाराम कोळी, जळगाव जिल्ह्यातील रहिवासी. त्यांनी आयुष्यभर विठ्ठल, गणपती, महादेव यांची पूजा, राम मंदिरात दर्शन, उपास तपश्चर्या आणि जय गुरुदेव पंथातील ध्यान साधना केली. त्यांना सांगण्यात आलं होतं की जर ते ओंकार, सोहम आणि इतर मंत्र जपत ध्यान करत राहिले तर त्यांना विशेष अनुभव येतील, काही आवाज ऐकू येतील आणि त्यांच्या जीवनातील दुःख नाहीसे होतील. पण कित्येक वर्षे या भक्ती मार्गावर चालल्यानंतरही त्यांना काहीच अनुभव आला नाही. उलट त्यांच्या शारीरिक आणि मानसिक थकव्यामुळे त्यांना हा मार्ग सोडावा लागला. परंतु एका साध्या घटनेने त्यांच्या आयुष्याचा पूर्णतः कायापालट झाला. त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीने त्यांना ज्ञानगंगा हे पुस्तक दिलं. सुरुवातीला त्यांनी केवळ कुतूहल म्हणून हे पुस्तक वाचायला सुरुवात केली, पण जसजसे ते वाचत गेले तसतसे त्यांना समजू लागलं ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या आईवडिलांविषयी खरी माहिती काय आहे, पूर्ण परमेश्वर कोण आहे, मोक्षाचा खरा मार्ग कोणता आहे. शेवटी त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून दोन हजार अठरा मध्ये नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात काही अद्भुत बदल घडले. लहानपणापासून तंबाखू आणि गुटख्याच्या व्यसनात अडकले होते, पण संत रामपालजी महाराजांच्या कृपेने काही दिवसातच त्यांचे व्यसन सुटले. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मोठ्या आर्थिक समस्या होत्या, पण काहीच महिन्यात त्यांचे जीवन स्थिर आणि सुखी झालं. मोटारसायकल घ्यायची इच्छा होती आणि काही दिवसातच त्यांना मोटारसायकल मिळाली. तर त्यांच्या जीवनातील हा आश्चर्यकारक प्रवास हे जाणून घेण्यासाठी ऐकूया बाळू तुकाराम कोळी यांच्याच शब्दात ही प्रेरणादायी कहाणी.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
बाळू तुकाराम कोळी.
आपण कुठून आलात?
वीरवाडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय शेतमजुरी, हमाली काम करतो मी.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कधी आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये मी दोन हजार अठरामध्ये जुळलो आहे.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
हिंदू धर्मामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे देवी देवतांची, ब्रह्मा विष्णू महेश यांची पूजा करणं, परत आपल्या घरात जे मंदिर बनवलेले लाकडी, त्याच्यामध्ये जे मूर्त्या बनवलेल्या आहेत, विठ्ठल, गणपती, महादेव यांना रोज सकाळी धुणं, त्यांना गंध लावणे, दिवा अगरबत्ती करणे ही साधना करत होतो. परत <clears throat> जय गुरुदेव पंथामध्ये मी जुडलो. जुडल्यानंतर त्या पंथ आणि तिथे जे त्यांनी मंत्र दिलेले आहेत ते मंत्र म्हणजे ओमकार, रारंग, सोहंग हे मंत्र ते आपल्याला बसून करायचे. म्हणजे असं की ध्यानमध्ये बसा, कानामध्ये नाक आपल्या कानामध्ये बोटं टाका बुवा आणि ध्यान लावा, एका एकाग्रस्त व्हा की तुम्हाला ओ शंकूचा आवाज येईल, बासरीचा आवाज येईल, मृदुंगचा आवाज येईल. असे जे आवाज आल्यानंतर तुम्ही असं वाटेल की तुम्हाला काहीतरी समजेल की आपण काहीतरी यातला मार्ग मिळालेला आहे. तर ते मी असं रात्री बसायचो, ज्यावर पंघरून घ्यायचो आणि मला काही त्याच्यामध्ये काही दिसायचं नाही. मी खूप एक एक दीड दीड तास बसायचो, माझी मान पाठ कंबर एकदम दुखून यायची, पण मला ते कोणत्याही प्रकारचे दिसत नव्हतं. तर मी तो मार्ग सोडून दिला, मला आवडला नाही. आणि देवी देवतांची रोज पूजा करायचो आणि गावात राम मंदिर आहे, त्या राम मंदिरावरती रोज जायचो, तिथं ते मूर्त्या आहे, राम मन मूर्त्या असल्यामुळे त्या मूर्तींची पूजा करायचो, हनुमानची पूजा करायचो. हेच पूजा करत करत मी माझे आयुष्य काढत होतो.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि मंदिरात जाणे, देवीदेवतांची पूजा करणे, उपवास तपास करणे आणि त्याचप्रमाणे आपण जय गुरुदेव पंथ याच्याशीसुद्धा निगडीत होतात, त्यांचीसुद्धा भक्तिविधी आपण घेतली होती, परंतु काही कारणास्तव आपल्याला ती पटली नाही आणि आपण जी परंपरागत जी भक्तिसाधना आहे तीच भक्तिविधी आपण करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की आपण संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी कळाली आपण आणि आपण त्या मार्गाकडे कसे वळालात?
बरोबर सर, मी या मार्गामध्ये असं जुळलो की मी एक हमाली काम करतो, कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा. त्या मार्केटमध्ये काम करत असताना माझे गावाशेजारी एक गाव आहे विष्णापूर म्हणून, तिथे एक व्यक्ती होते, ते संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये जुळले होते. जुळल्यानंतर ते आमच्या कामामध्ये सानिध्यामध्ये सामील झाले आणि ते कोणाच्या घरचं खात नव्हतं, पित नाही होतं. तर आम्ही त्यांना बोलायचो की तुम्ही आमच्या घरचं का खात नाही? ते म्हणाले आम्ही गुरु गुरुदीक्षिणा केलेली आहे, आम्हाला चालत नाही.
मी त्यांना विचारलं की मी पण काहीच खात नाही पित नाही पहिल्यापासून, तर तुम्ही माझ्या घरचं खा. मग त्यांनी मला दुसऱ्या दिवशी एक ज्ञानगंगा पुस्तक आणून दिलं. ते ज्ञानगंगा पुस्तक ते म्हणे वाचायचं रोज. मग मी ते रोज वाचत असताना मग ते मी ते पुस्तक कमीत कमी एक हप्ता मनाने वाचलं. त्याच्यामध्ये मला गीतेचे अध्याय दिसले, परत ब्रह्मा विष्णू कोण आहे, त्यांचे माता पिता कोण आहे, ते अजर अमर आहेत का, हे सर्व मला त्या पुस्तकातून आध्यात्मिक ज्ञान मला प्राप्त झालं. आणि मग त्यांना विचारलं, म्हणतं तर नामोपदेश घ्यायचा आहे तर मला कुठे जावं लागेल? मग ते म्हणे अजून दोन चार दिवस थांबा. मग त्यांच्या सानिध्यामध्ये राहत असताना ते मला मोबाईल दाखवायचे, गुरुजींचे सत्संग दाखवायचे. काही ते गुरुजींचे सत्संग मला आवडायचे. मी दुपारी जेवण केल्यानंतर त्यांच्याकडनं मोबाईल घेऊन सत्संग बघत असतो. तर ते माझं ज्ञान एकदम माझ्या याच्यात फिट झालं. मग त्यांना म्हणलं चला तुम्ही मला उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमचे जिथं नामदार स्थळ आहे तिथं मला घेऊन चला.
जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे सहकारी होते त्यांच्याकडनं आपल्याला संत रामपालजी महाराजांबद्दल माहिती मिळाली आणि आपण त्यांच्या मोबाईलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग बघितले, त्याचप्रमाणे ज्ञानगंगा हे पुस्तक वाचलं आणि त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांशी जोडल्या गेलेत आणि संत रामपालजी महाराजांनी जी भक्तिविधी आपल्याला दिली त्या भक्तिविधीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झाला?
बरोबर सर. सर, मी जेव्हा परमात्म्याच्या गुरुजीं गुरुजींच्या शरणमध्ये जुळलो तेव्हा मला एक असा काही मोठा अनुभव आला की मी अशा नशा करत होतो लहानपणापासून, तंबाखू गुटखा खात होतो मी. एकशे वीस तीनशेच्या बार खात होतो. त्याच्यामध्ये विमल पानविलास असं मिक्स करून मी खात होतो. तर मी गुरुजींच्या शरणमध्ये आल्यानंतर तर मला ती नशा अशी काही दूर झाली तर मला आठवणच आली नाही. हा पहिला मला लाभ मिळाला. आणि दुसरा लाभ असा आहे की मी गुरुजींच्या शरणमध्ये आल्यानंतर माझा परिवारसुद्धा माझ्या सानिध्य गुरुजींनी मला जोडून दिला. हा माझा मोठा लाभ आहे. परत अजून असा काही लाभ झाला की मी ज्या कृषी उत्पन्न बाजारमध्ये काम करत होतो त्या मालकाकडे काम करत असताना हे भगतजी जुळले, भगतजी जुळल्यानंतर त्यांनी एकच शब्द सांगितला की मालकाला सांगितलं त्यांनी की यांना एक मोटरसायकल लागणार आहे. तर परमात्म्याची मी अरदास लावली की गुरुजी मला एक मोटरसायकल लागणार आहे. तर ते एकच शब्द सांगितल्यानंतर गुरुजींची कृपा असली कृपा आणि अरदास लावल्यानंतर मला गुरुजींनी एक मोटरसायकल प्राप्त करून दिली. हा एक मोठा मला अनुभव झाला. आणि माझ्या घरातले जे परिवार तर माझ्याशी थोडं हे करत होते ते सुद्धा जुळले. हा मोठा अनुभव मला गुरुजींच्या सानिध्यामध्ये येताना भेटला.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला बरेचसे छोटे मोठे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने इतर जो सब भक्त समाज आहे त्या भक्त समाजाला आपण काय संदेश द्याल?
बरोबर सर. जे भक्त जे जगत जे जे इंटरव्ह्यू माझे पाहत आहेत त्यांना एकच हात जोडून विनंती आहे की मनुष्य जीवन हा वारंवार मिळत नाही. झाडावरचं पत्तं जर तुटलं तेव्हा दुबारा जुळत नाही. तर हा मार्ग एक मोक्षाचा आहे. तुम्ही जेवढ्या लवकर संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये येण्याची कृपा करावी. आणि तुम्हाला जर या मार्गामध्ये जुळायचे असेल तर त्यांचं सत्संग चालू असतं, त्या सत्संगाखाली एक हेडलाईन चालू असते, तिथं मोबाईल नंबर येतो आणि जिथं त्यांचे जवळचे केंद्र आहेत, नामदान स्थळ आहे, तिथे जाऊन तुम्ही लवकर नाम उपदेश घ्या आणि आपलं अनमोल जीवन हे गुरुजींच्या शरणामध्ये येऊन लवकर आपलं अनमोल जीवन पार पाडा.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदान केंद्र आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे किंवा तालुक्यामध्ये आहेत, तर एखाद्या व्यक्तीला ते नामदीक्षा जर घ्यावयाची असेल तर त्या व्यक्तीला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतील?
सर, हा बरोबर विचारला तुम्ही. या मार्गामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्याला मूल्य लागत नाही. विनामूल्य नामदान स्थळ परमात्म्याने सर्व ठिकाणी केंद्रित केंद्र ओपन केलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं मूल्य लागत नाही आणि तुम्ही नाम उपदेश मोफत घेऊ शकतात. त्या जिथे जिथं हे गुरुजींचे आश्रम आहेत, सत्संग केंद्र आहेत, तिथे जाऊन विनामूल्य तुम्ही नाम उपदेश घ्या आणि आपले अनमोल जीवन हे परिपूर्ण करा.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.